Hi guys, मी मराठीमध्ये ब्लॉग करत होतो. आत्ता जस्ट मी ब्लॉगिंगला सुरुवात केली. तर मराठीमध्ये <clears throat> blog करत होतो, पण आता मी हिंदी ऑडियन्सपर्यंत पण पोहोचायचा प्रयत्न करणार आहे. सो असं नाही की मी मराठीमध्ये ब्लॉग करणार नाही आहे, मराठीमध्ये ब्लॉग पण करणार आहे आणि मी हिंदीमध्ये पण करणार आहे. म्हणजे दोन्ही लँग्वेज मी प्रिफर करायचं ठरवलं आहे. तर बहुतेक माझे ब्लॉग्स हिंदीमध्ये पण असतील, कारण की हिंदी ऑडियन्सपर्यंत पण आपल्याला पोहोचायचं आहे. मराठीपर्यंत आपण पोहोचूच, ठीक आहे. तर <clears throat> आपला रीच वाढला पाहिजे ब्लॉगिंगचा वगैरे. तर माझं असं मत आहे की मी दोन्ही लँग्वेज प्रिफर करेल आणि दोन्ही लँग्वेजमध्ये मी ब्लॉगिंग करणार आहे. तर हाच मेसेज मला तुम्हाला द्यायचा होता, त्यासाठी हा एक मी शॉर्ट व्हिडिओ किंवा शॉर्ट ब्लॉग म्हणा हा शूट करतो आहे. आणि एवढं शांतपणे का शूट करतो आहे, कारण की वेरोनिका, भक्ती आणि रिवांश हे तिघंजणं अंगणवाडीत गेलेले. दोघांना बसवायला भक्ती त्यांच्याबरोबर आहे. सो ते अंगणवाडीची सवय लावली आहे त्यांना. आता वेरोनिका काही दिवसांनी स्कूलला पण तिला टाकायचं आहे. पहिले नर्सरी वगैरे, मग नंतर स्कूल एक दोन वर्षानंतर. सो त्यासाठी आत्तापासूनच त्यांना एक सवय म्हणून त्यांना अंगणवाडीत टाकलेलं आहे. तर म्हणून जर असं शांतता आहे, तर मी असाच विचार करत होतो आणि मी विचार करता करता <clears throat> असं ठरवलं की दोन्ही लँग्वेजमध्ये ब्लॉग करूयात. आणि दोन्ही लँग्वेजला रिस्पॉन्स मला माहीत नाही कसा येईल. म्हणजे एका चॅनलवरती अपलोड करायचं ठरवतो आहे, पण मला माहिती नाही की रिस्पॉन्स त्याचा प्रतिसाद कसा मिळेल मला, कसं ऑडियन्स मला ग्रॅब कर किंवा यूट्यूब कसं ॲनालिटिक्समध्ये यूट्यूब कसं ॲनालाइज करेल त्याला, ते मला नाही कळणार. बट मी बिंदास करणार आणि बिंदास टाकणार. तर मला ते कळत नाही आहे, कारण की मी दुसरा जरी चॅनल काढायचा प्रयत्न केला तरी मला आता माझे आत्ता जेवढे फॉलोअर्स, जेवढे काही फॉलोअर्स आहेत ते फॉलोअर्स तरी आहेत. मला नवीन चॅनल काढायचं म्हटलं ते मला शून्यापासून सुरुवात करावं लागेल. सो हेच सांगायचं होतं. बघूयात आता यूट्यूब कसं ॲनालाइज करेल, पण मी दोन्ही लँग्वेजमध्ये ब्लॉग करणार आहे. आणि आवाज येतोय, वेरोनिका बहुतेक आलेली आहे. सो रडतीये खूप. आता मला टेन्शन आलं की ती वरती आल्यानंतर ना आरडाओरडा सुरू होणार आहे आणि खूप दंगामस्ती कर केलेली आहे त्यांनी. तुम्हाला मी दाखवेलच. हे पहा, यांनी किती दंगामस्ती केलेली आहे. पूर्ण असाच पसारा असतो आणि आता ती आलेली आहे म्हटल्यावरती आता काही खरं नाही. सो तुम्ही आवाज ऐकू शकत असाल, तिचा आवाज ऐका फक्त. हे बघा, हे असे टॉईज, असे काही काही कुठल्या कुठं पडलेलं असतं ते आम्हाला सर्व भरावं लागतं. सगळं हे भरून परत रात्री सगळं ठेवा, सकाळी परत काढा. तर मित्रांनो, हे माझं घर आहे, हे छोटंसं घर माझं. सो <clears throat> मी घरावरती एक होम टूर करणार आहे नंतर ना, पण आज ह्या व्हिडिओमध्ये थोडंफार आता वेरोनिका आली म्हणून कव्हरेज तुम्हाला देतो मी. हे बघा कशी रडतीये. कुठे गेलते तुम्ही? कुठे गेलते? स्कूलला? छोटू स्कूलला गेलती? छोट्या स्कूलला गेलते का? हा, कुठे गेलते?
चल चला.
अंगणवाडीत.
हो
हा, कुठे गेलते? अंगणवाडीत.
हो.
काय झालं आज? काय शिकवलं?
कलर केला असतील.
काय केलं?
कलर.
कशाला? ड्रॉइंग? <coughs> ड्रॉइंग केली. आणि ह्यांनी काय केलं? हे बघा, हे बघा, हा सगळ्यात मस्तीखोर आहे. तुम्ही आता पाहू शकाल, सुरुवातच झालेली आहे.
सगळा पसारा करून ठेवलाय खेळण्यांनी.
पण हा सगळा पसारा असा, हा तरी कमी आहे. त्यांची पूर्ण ती त्यांची पूर्ण ती हे बघा, हे हे याच्यामध्ये सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे.
तिकडं खेळणी हे बघ, हे बघ इथे.
जुनी पुराणी सगळी खेळणी आहेत त्यांची, हे मिक्स करून ठेवलेलं आहे.
चल खाऊ देते.
आणि हे खूप खूप रडत आहे. काय दिलं आज?
चणे.
चणे का? आता हे चणे नुसते का? त्याच्याबरोबर काय दिलंय का?
नाही, ते चणे पण येतात ना नुसते. आज भात नाही. थांब थांब दे.
अगं हो हो, थांब थांब, देणार तुला, देणार, ते सगळं सांडेल.
चल
हे बघा, हे असे आहेत. आता ह्यांना पेट पूजा यांची आता सुरू होईल, पण ती रडतच होईल.
ये दे दे तुला वाटते.
तर आपण अय बाहेर नाही जायचं, बाहेर नाही जायचं, आतमध्ये. कम ऑन, जा मम्मीकडे.
तर आवाज ऐकलाय ना तुम्ही, तर असा आवाज असतो कंटिन्यू आमच्या घरामध्ये.
देऊ का? हे देते वाटीत.
हे माझं घर किचन आहे छोटंसं, थोडासा राडारोडा आहे घरामध्ये. तर आम्ही दोघंच राहतो, त्यामुळे जास्त काही युजेबल नाही आहे. तर आता तो कुठे गेला?
खा, मी चारते ना. बाबू इकडे ये,
रिबांश, रिबांश,
इकडे ये चल.
रिबांश, रिबांश, रिबांश
रिभांश,
बाहेर पण नाहीये. आला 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 आला.
तुझे चणे कुठे? जा ना नॉटी खा. किती हे
हे बघा कशी रडती ही माऊ. काय झालं तुला? काय झालं? दे ना, घे ना, घे ना, तू घे ना. <laughs> जाम चिडली आहे, काहीतरी झालं असेल बहुतेक. बघूयात तिला काय झालं. खाऊन घे बाबू, खाऊन घे. हा असं जरा गुड गर्ल.
बघ, तो खेळणी भरतो बघ बाबू कसा. खा लवकर.
<laughs> झूम झूम करून कसली दिसते.
सगळी खेळणी भरतो.
हा बघा, ह्याचं सुरू झालं खेळायचं काम. काय करतो बाबू? हा काय करतो?
तिथं झोपा तिथं बघ.
खेळतो? हा का खेळतो का?
भरून ठेवतो.
हा सगळं भरून ठेव बाबू, त्याच्यात त्याच्यात भरून ठेव. हो हो हो. काय भाषा बोलतो माहित नाही. हो. हम्म. अरे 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 <laughs> चालला तो पण.
का रडतीये तू? हा
काय माहिती,
हा बघ खातोय बघ बाबू, बघ कसं खातोय एकटा आणि बाकी खाली खाली सांडवतोय.
निम्मा तोंडात नाही. हे बघ,
का रडते बाबू?
दोन व्ह्यूज आले असेल आता. हे बघ, हे बघ.
तर तुम्ही बघितलंय यांचा असा राडा असतो आणि आता रडतायत दोघं जण. तो पण रडत होता, तो शांत बसलाय. हिचा खोकला बरा झालाय का नाही अजून? तर ठीक आहे सर, चल तुम्हाला मी थोडंसं माझ्या घराबद्दल सांगतो. हे घर आहे माझं, हा एंट्रन्स आहे आणि घर दाखवतो माझं छोटंसं, फार काही मोठं नाही आहे. आम्ही असंच राहतो, असं हा सगळा पसारा असतो आमचा. तर माझ्या घरामागे ही गॅलरी, आणखी एक गॅलरी, एक पुढे गॅलरी आहे. तर घरामागे आमचं तळं आहे असं छानपैकी. हे गोडाऊन आहे आमचं. हे आमचा गणपतीचा कारखाना होता, तर आमचं गोडाऊन आहे. हे आमचं तळं आहे. हो, परत माझ्या बेडरूममध्ये आपण त्या बेडरूममधनं येऊ. आता तिकडे पसारा खूप आहे. तर हे एक दुसरं बेडरूम जे यूज नाही करीत, तिथं आम्ही सगळं सामान स्टोअर करतो जे लागत नाही ते. वापस आपण किचनमधनं परत हॉलमध्ये चाललो. तर असा हा घराचा परिसर आहे माझ्या. आणखी पुढची गॅलरी दाखवतो तुम्हाला. हा एक बेडरूम आहे माझा आणि ह्या बेडरूममध्ये वडिलां वडील असतात माझे. तर ते पॅरालाइज्ड आहे, त्यामुळे त्यांना जागेवरतीच त्यांचं सगळं असतं. चालतात ते पण काठीवरती. तर पुढची गॅलरी दाखवतो मी. तर आपण पुढच्या गॅलरीत जाऊया. ही पुढची गॅलरी आहे. इथे छानपैकी झाडं लावली आहेत, सगळी माझ्या आवडतीची झाडं आहेत. तर असं आमचं एकंदरीत घर आहे. तर मी हा व्हिडिओ ह्याच्यासाठी शूट केला होता की तुम्हाला सांगावं की मी हिंदीमध्ये ब्लॉग पण सुरू करणार आहे, पण ते ह्या चॅनलवरती मी कदाचित टाकेल, कारण की हिंदी ऑडियन्सपर्यंत पण मला पोहोचायचं आहे <clears throat> आणि मला मराठीमध्ये सुद्धा ब्लॉग करायचे आहे. मला दोन्ही ऑ ऑडियन्सला बॅलन्स ठेवायचं. तर त्याच्यासाठीच तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्यासाठी किंवा तुम्हाला माहिती देण्यासाठी मी हा ब्लॉग शूट करत होतो. आणि नेमकी ब्लॉग शूट करता करता वेरोनिका परत आली. तर आपण <clears throat> वेरोनिकाचं पण तुम्हाला सांगितलेलं आहे. आता वेरोनिका कशी आहे, थोडीशी बरी आहे. तिचं म्हणजे त्या दिवशी आपण हॉस्पिटलमध्ये तिला मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तर ब्लॉग केला होता. हॉस्पिटलमधनं आम्ही आणल्यानंतर ना आता थोडा मग तिला औषधांचा फरक आहे. औषध प्यायला खूप त्रास देते ती. मी करेल एकदा व्हिडिओ, तेव्हा दाखवेल तुम्हाला औषध पिताना कसा त्रास देते ती. तर <clears throat> ते औषध पिताना त्रास देते, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला एकदा गपचूप एक व्हिडिओ काढून दाखवेल कसा आहे तो. एकंदरीत मला तुम्हाला आज तेवढंच सांगायचं होतं आणि त्याच्या निमित्ताने आज आपल्याला म्हणजे घरातलं पण शूट करता आलं. तर मी आज तुम्हाला एक थोडक्यात माझ्या घरातलं हे दाखवलेलं आहे की घर कसं आहे माझं आणि कसं राहतो.
ए, नको ना घेऊ ते.
आणि आमचा दिवसभर असा पसारा असतोच मुलांचा, ते सगळं खेळतच असतात आणि राडा रोडा रडणं चालूच असतं.
इधर.
एक शांतता होती म्हणून मी एक व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला होता, पण त्याच्यामध्ये पण हे दोघं आलेली आहेत आणि खूप त्रास देतात, भयंकर त्रास देतात आणि तो पण भयंकर त्रास देतो. सो आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात सरळ. कशा बाबतीत असेल माहीत नाही, बट मी नक्की पुढचा ब्लॉग करणार आहे आणि त्या ब्लॉगमध्ये तुम्हाला नक्कीच काहीतरी एक वेगळं पण दिसेल. ठीक आहे, तर माझ्याशी कनेक्टेड राहा आणि अपडेट करत राहील मी ब्लॉग्समधनं तुम्हाला नेहमी. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. ठीक आहे, thank you.